राज्याचा अर्थसंकल्प आज जो सादर केला, हा अर्थसंकल्प जर बघितला, फक्त घोषणांचा मोठा पाऊस या अर्थसंकल्पातून पडलेला आहे. ज्या घोषणा सरकार येण्याच्या आधी लाडक्या बहिणीविषयी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, बेरोजगारांना रोजगार देण्याविषयी केलेल्या होत्या, याचा कुठेही उल्लेख नाही. उलट मोठी राजकीय राजकोषीय तूट, महसुली तूट मोठ्या प्रमाणावर असलेला हा अर्थसंकल्प आहे. कर्जबाजारीपणा मोठ्या प्रमाणावर राज्याच्या डोक्यावर आता कर्ज मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये सरकार तर म्हणतं की आता महाराष्ट्र थांबणार नाही, परंतु सरकारला असं म्हणावं लागेल आपल्याला आम्हाला की कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, अशी महाराष्ट्राची दयनीय अवस्था या सरकारने करून ठेवलेली आहे. आणि म्हणून हा अर्थसंकल्प जनतेच्या डोळ्यात, महाराष्ट्राच्या जनतेच्या डोळ्यात धुळफेक करणार अशा प्रकारची स्थिती आहे. साहेब.
आपल्या समोर येताना मी प्रिंट मीडिया समोर माझी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकूणच हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे. अर्थ दोन्ही अर्थाने, एक तर तिजोरीमध्ये पैसा नाहीये आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाही. आचार्य अत्रे असते तर त्यांनी असं म्हटलं असतं की गेल्या दहा हजार वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नाही. या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा, त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे. आणि ही जाहिरात, या जाहिरातींपायी त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली. आणि खाली एक वाक्य आहे, हे वाक्य आता बदलायला पाहिजे. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं, केलंय काम भारी. आता या जर का जाहिरातीकडे आपण बघितलं तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, अशी आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे. एकूणच ज्या अपेक्षेने या सरकारच्या मते, कारण आमचं मत आहे हा जो त्यांचा विजय आहे निवडणुकांमधला, हा बोगस मतदान, ईव्हीएमचा घोटाळा, त्याच्यानंतर दुबार मतदार वगैरे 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 सारांचा एकत्र तो परिपाक आहे. पण या सरकारला जे जे वाटतंय की महाराष्ट्रातल्या जनतेने बहुमताने त्यांना निवडून दिले, त्या बहुमताचा अपमान करणारा हा अर्थसंकल्प आहे. कारण त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींना काही वाढीव जे एकवीसशे रुपये देणार होते त्याचा काही आजच्या अर्थसंकल्पात उल्लेख नाहीये. शेतकऱ्यांना जसं आमच्या सरकारने, माझा मला आठवतंय मी मुख्यमंत्री म्हणून नागपूरचं जे एकमेव अधिवेशन झालेलं पहिलं, त्या अधिवेशनात शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्तीची घोषणा नाही तर घोषणा करून अंमलबजावणी केली होती. या सरकारने त्या जाहिरातीत म्हटलेलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू, त्या कर्जमुक्तीबद्दल काही नाहीये. हजारो कोटी रुपये नुसते कॉन्ट्रॅक्टर म्हणजे लाडक्या बहिणीबद्दल यांना काही प्रेम दिसलेलं नाहीये या अर्थसंकल्पात, मात्र कॉन्ट्रॅक्टरचं प्रेम यांचं तसंच कायम आहे किंवा किंवा ते वाढलेलं आहे. एकूणच हा अर्थसंकल्प हा लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी आहे आणि महाराष्ट्राला कर्जबाजारी करणारा पोकळ असा हा अर्थसंकल्प आहे. आम्ही आता असं ठरवतोय की या अर्थसंकल्पावरती तसं बोलण्यासारखं काहीच नाहीये. तर यावेळेला जरा भास्करराव अंबादास आपण वेगळी काहीतरी एक, काय आपण पद्धत किंवा वेगळी प्रतिक्रिया नोंदवू. या जाहिरातींचा एक गठ्ठा आणि त्यांच्या तो जो दुसरा आहे ना त्यांचा ते जुमलानामा, त्या जुमलानाम्याची कॉपी या सरकारला आपण भेट देऊया. बाकी त्याच्यात काही बोलण्यासारखा याच्यातला काही भाग नाही, कारण जी पूर्वी कामं चालू होती त्याच कामात आम्ही पुढे काय करणार आहोत. आणि याच्यात एक गोष्ट मला विशेषतः सांगावीशी वाटते की जो उल्लेख केला गेला की नवी मुंबईचा नवीन विमानतळ आणि जुना विमानतळ यांना जोडणारी मेट्रो, खरं ही मेट्रो अदानीने केली पाहिजे, कारण हे काम विमानतळ दोन्ही सगळे विमानतळे अदानींना दिलेले आहेत, त्याच्यामुळे हे काम अदानीने केलं पाहिजे. नाहीतर मग असं होईल की विमानतळ अदानींना दिल्यानंतर तुम्ही म्हणाल की आम्ही धावपट्टी सुद्धा करून देतो. ही गोष्ट म्हणजे शुद्ध धुळफेक आणि लुटबाजी आहे. तर जी कामं मी परत सांगतोय की ही कामं जी कॉन्ट्रॅक्टरच्या हिताची आहेत, आणि मी कालच म्हटलं, कारण देवेंद्र फडणवीस कारण नसताना त्यांनी माझा उल्लेख केला होता की कामांना स्थगिती द्यायला मी काही Uddhav Thackeray नाही, तर हीच जी कामं जी मी होऊ दिली नसती, कारण केवळ मालकाच्या मित्राचे खिसे भरण्यासाठीची कामं माझ्या राज्याचं नुकसान करून मी होऊ दिली नव्हती आणि ती होऊ दिली नसती, त्यातलंच ही त्यातलीच ही कामं आहेत. आणि एकूणच शेतकऱ्यांना हमी भावाचा कुठे उल्लेख नाहीये, लाडक्या बहिणींचा तीस एकतीस हजार कोटीचा छत्तीस हजार कोटी केले, पण एकवीसशे रुपये कधी देणार? म्हणजेच काय की उद्या सूर्य उगवणार आहे आणि मग सर्वांना प्रकाश मिळणार आहे, याच्यात तुमचं कर्तृत्व काय? बरीच कामं ही सांगितली गेली, पण शिवभोजन बद्दल काय हे सांगितलं गेलेलं नाहीये. अशा अनेक गोष्टी या अर्थसंकल्पामध्ये नाहीयेत आणि अनेक गोष्टी ज्या अपेक्षित होत्या त्या देखील दिसत नाही.
मुख्यमंत्री असं म्हणतात की नाणार प्रकल्पासाठी आम्हाला भांडावं लागतंय, कारण Uddhav Thackeray यांनी त्याला स्थगिती दिली, आता तो होईल की
साहेब, आग्रा असेल, पानिपत असेल.
स्थगिती नाही, मी रद्द केला असता तो प्रकल्प, हे ठामपणाने सांगतो.
नाही?
कारण नेमकं हेच आहे की नाणार प्रकल्प काय, वाढवण प्रकल्प काय, शक्तीपीठ, त्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, तो विरोध डावलून तुम्ही वरवंटा फिरवण्यासारखा विकास हा करू शकत नाही. मी नाणार प्रकल्प जसं नाणारला आम्ही तो रद्द केला, करून घेतला, याचं कारण चांगले उद्योग गुजरातला म्हणजे गुजरातला रांगोळी आणि आम्हाला राख, असा त्याचा अर्थ आहे की काय? राख रांगोळी याचा अर्थ म्हणजे रांगोळी तुम्हाला आणि राख आम्हाला, ही आम्ही राख पण तुम्ही घेऊन जा. त्याच्यामुळे नाणार तर आम्ही होऊ दिला नाहीच. असे कोणतेही राज्याच्या विकासाच्याच नव्हे तर पर्यावरणाचा नाश करणारे प्रकल्प, जसं आरेची कारशेड मी रद्दच करणार होतो आणि कांजूर मार्गाला जिथे आम्ही करणार होतो, बरोबर त्यांनी हे सरकार आल्यानंतर आरेची घाई करून कामं करून घेतली आणि ज्या कांजूर मार्गला आम्ही मेट्रोचं स्टेशन किंवा टर्मिनल आणणार होतो ती जागा अदानीच्या घशामध्ये टाकली. हेच तर मी म्हणतोय.
सर, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा जो विषय
लॉबीमध्ये संभाजी महाराजांचं ajit pawar पानिपत असेल, आग्रा असेल, या इथे नवीन स्मारक आणि संभाजी महाराज नवीन स्मारकाची घोषणा
सुरतेला खरं म्हणजे पहिलं स्मारक सुरतेला बांधायला पाहिजे, कारण जे गद्दार इकडे पहिलं त्यांचा स्टॉप तिकडे होता, तर तिकडे सुद्धा स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कशी सुरत लुटली होती हे दाखवणारं स्मारक सुरतेला पाहिजे. आणि यांनी संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याच्या गोष्टी करू नये. त्यांनी इकडे तिकडे ते स्मारकं जरूर करावी, त्याच्याबद्दल काही मी विरोध करत नाहीये, पण अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल एक चकार शब्द यांनी काढलेला नाही.
अ, सर, आता तुमची अ, म- मुख्यमंत्र्यांबरोबर लॉबीमध्ये भेट झाली.
काही लॉबिंग झालं नाही.
सर,
नाही, कुठल्या मुद्द्यावर चर्चा
eknath shinde बाजूने
शेतकऱ्याच्या कर्ज
झाली?
गेले, eknath shinde बाजूने निघून गेले, बाजूने निघून गेले.
सर, कर्जमाफीचा विषय. सर, शेतकऱ्याच्या
नाही नाही ते सोडा. अं, आता शहरात बोलले तसं सोयाबीन आहे, कापूस आहे, हे हमी भाव, तूर बीर सगळ्यात, हे शेतकऱ्याला तर काहीच दिलेलं नाहीये.
सर, कर्जमाफी.
कर्जमाफी तर केलेलीच नाहीये. आम्ही केली होती
उत्पन्नापेक्षा उत्पन्नापेक्षा पण जास्त खर्च या अ, अर्थसंकल्पात दाखवण्यात आलेला आहे. मग ही अर्थसंकल्पातली जी तूट आहे ती कशी नेमकी भरून काढणार आहे?
ते त्यांनी त्याला सांगायला पाहिजे. आणि म्हणून मी ती जी जाहिरात दाखवली ना, की त्या जाहिरातीमधल्या ज्या काही सगळ्या थापा आहेत, मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, हे त्यांचं घोषवाक्य आहे. हे कर्ज फेडणार कोण? कर्ज फेडणार कोणच?
तो साहब, आपने कहा कि लाडला कॉन्ट्रैक्टर ये बजट है, लाडली बहना की बजट है, क्या कहना है?
जैसे पिछले साल मैंने कहा था कि बहुत सारे जरूरत जहां हो जरूर करिए, विकास हम सबको चाहिए, लेकिन विकास भी उसका कुछ एक नियोजन होना चाहिए. आज मुंबई में अ, कितनी चौसष्ट हजार कोटी, क्या छोटी है अमाउंट? कहाँ करेंगे रास्ते, कहाँ करेंगे? मुंबई में देखिए, पूरे मुंबई में रास्ते है या नहीं है पता नहीं चल रहा है. तो
हे नवीन नाही, हे सगळी जुनी कामांचं त्यांनी मोजून दाखवलं चौसष्ट हजार. एक सुद्धा नवीन नाही.
हाँ, और वो भी जो पुराने काम चल रही है वो भी उन्होंने गिना, गिना है उसमें. तो ये सारी जो कॉन्ट्रैक्ट है मेट्रो के काम, आज जरूरत है क्या? महाराष्ट्र के ऊपर कर्जा तो दिन ब दिन बढ़ते जा रहा है और मुंबई की स्थिति भी हालत खराब होती जा रही है. मुंबई की हालत खराब हो रही है. हर समय मेट्रो के लिए मुंबई कारपोरेशन से तीन हजार करोड़, दो हजार करोड़ वो लेते जा रहे हैं, लेकिन साथ ही साथ मुंबई कारपोरेशन जो सरकार की ओर से सोलह हजार करोड़ रुपए आना बाकी है, उसके बारे में कुछ कहा नहीं उन्होंने.
सर, लाडली बहन के लिए इक्कीस सौ रुपए बढ़ाने का वादा किया गया और कर्ज माफी का भी वादा किया गया था इलेक्शन से.
लाडली बहना को बताया गया है उद्धव साहब, लाडली बहनों को बताया गया उद्धव उद्धव साहब, लाडली बहना
कुछ नहीं है, सरकार झुटे झुटे उनके वादे है, सारे वादे तो है ही नहीं. अं, जे मराठीत म्हणतो ना की त्यांचा तो जुमलानामा, तो आम्ही मला वाटतं उद्या पहिल्यांदा त्या जुमलानामा त्या मुख्यमंत्री महोदयांना तो भेट द्या की तुम्ही जसा आरसा बघता तसा हा तुमचा जुमलानामा आहे, तो बघा आणि मग तुम्ही या अर्थसंकल्पाला उत्तर द्या.
लाडली बहना को बताया गया है क्या?
मुंबई मुंबई ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यापारी केंद्र बनवणार.
उद्धव साहब, उद्धव साहब,
व्यापारी पुन्हा तेच, म्हणजे महाराष्ट्र मुंबईतले महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले आणि हे सगळे व्यापारीकरण चाललेलं आहे. हे व्यापारीकरण जे आहे ना, व्यापारी या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या, उद्योगधंदे वेगळे आणि व्यापारीकरण वेगळं. हे व्यापार करणारीच लोक आहेत आणि म्हणून
कामगार कायदे पण.
यातले जे काही बारकावे आहेत ते लक्षात घेऊन कामगार कायदे बदलणार, म्हणजे व्यापाऱ्यांसाठी कॉन्ट्रॅक्टरसाठी सगळे सरकार काम करतंय, गोरगरीब कामगार असतील, शेतकरी असतील, ह्याच्यासाठी काही नाहीये. ठीक आहे, बाकीच्या गोष्टी हळूहळू बोलत जाईल.
लाडली लाडली बहना, उद्धव साहब, लाडली उद्धव साहब, लाडली बहना है, उद्धव साहब, लाडली बहना है, इंतजार करेगी, चुनाव में कहा गया बजट।
आजच्या पुरतं एवढं, आजच्या पुरतं एवढं, आजच्या आज एक नहीं नहीं बस आज आज के लिए इतना काफी है. कुछ जरूर बातें होगी तो कल जरूर वापस मैं आपके सामने आऊंगा. धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.